आणि उमेदच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचा जो विषय आदरणीय मोदीजींनी घेतलेला आहे आणि महिला किती सक्षम होऊ शकतात, महिलांच्या पाठीशी सरकार उभा असेल, महिलांच्या पाठीशी बँका उभ्या राहतील, महिलांच्या पाठीशी समाज उभा राहील, तर महिला स्वतःच्या पायावर उभा राहून स्वतःचा संसार उभा करू शकतात आणि संसार उभा करून अनेकांचे संसार चालवू शकतात. ही ताकद, ही शक्ती महिलांना उमेदनं दिलेली आहे. आणि त्या माध्यमातून आपण सगळेजण बघताय की हा एक स्टॉल, या स्टॉलच्या मागं अनेक महिला काम करतात. हा एक ब्रँड घेऊन इथे येतात, पण त्यासोबत अनेक महिलांनी याच्यामध्ये त्यांच्या हाताला काम मिळतं. घरी बसून, घरात, गावात राहून त्या महिला काम करतात आणि त्यातून आर्थिक संपन्नता येते, कुटुंब चालवायची क्षमता तयार होते. आणि हे काम या माध्यमातून आज आपण सगळेजण बघताय की आमच्या महिला भगिनी उमेदच्या माध्यमातून स्वयंपूर्ण होत आहेत, स्वतःच्या पायावर उभा राहत आहेत. की ज्या महिला कोणावर तरी अवलंबून होत्या त्या महिला आता सक्षम होऊन पुढे येत आहेत. हे उमेदचं यश आहे.